बिरवाडी शहरामध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. आमदार भरत शेठ गोगावले यांनी छत्रपतींच्या पालखी मिरवणुकीत घेतला सहभाग.
काल तिथीप्रमाणे अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात सर्वत्र साजरी होत असताना काल किल्ले रायगडावर शिवज्योत घेऊन जाण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. शासनामार्फत एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती साजरी केली जाते, मात्र या तारखेपेक्षाही तिथीप्रमाणे साजऱ्या होणाऱ्या शिवजयंतीला कोकणातील शिवभक्त प्रतिसाद देत याच दिवशी सर्वत्र शिवज्योत घेऊन जात आपापल्या गावामध्ये शिवजयंती साजरी केली जाते. विविध कार्यक्रमांचे आयोजन देखील या शिवजयंतीला आयोजित केले जातात. याच पार्श्वभूमीवर रायगड किल्ल्याच्या काहीच अंतरावर असलेल्या आणि छत्रपतींच्या काळातील मुख्य बाजारपेठ म्हणून ओळखली जाणारी बिरवाडी बाजारपेठ छत्रपती शिवरायांची शिवजयंती गेली कित्येक वर्षांपासून अतिशय उत्साहात साजरी केली जाते. या शिवजयंतीला महाड पोलादपूर माणगावचे शिवभक्त कार्यसम्राट आमदार भरत शेठ गोगावले हे गेली कित्येक वर्षांपासून न चुकता हजेरी लावत बिरवाडी शहरातील छत्रपतींच्या पालखी मिरवणुकीत सहभागी होतात. अतिशय उत्साहात खेळीमेळीच्या वातावरणात मैदानी खेळ दाखवत हा पालखी सोहळा आदर्शनगर नाक्यावरून बिरवाडी मुख्य बाजारपेठेतील चौकामध्ये या पालखी मिरवणुकीचे छोटेखानी सभेमध्ये रूपांतर होते. सालाबादप्रमाणे आमदार भरत शेठ गोगावले उपस्थित शिवभक्तांना छोटेखानी मार्गदर्शन करतात. त्याच पद्धतीने या ठिकाणी छत्रपतींच्या जीवनपटावर व्याख्यानाचे आयोजन देखील केले जाते. त्यामुळे बिरवाडी परिसर अगदी शिवरायांच्या जयघोषाने दुमदुमला जातो. या शिवजयंतीसाठी बिरवाडी दुधाने आवाडमधील महिला, पुरुष, लहान थोर शिवभक्त मोठ्या संख्येने सहभाग नोंदवतात. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
वर खडे पसरले शिवरायांच्या पायी, हिरे माणिक मोती हीच खरी दौलत दुसरे आम्हा नाही. ह्या भूमंडळाच्या ठाई आणि धर्मरक्षणापायी स्वामी समर्थांचा भगवा ध्वज ज्याने आपल्या खांद्यावरती घेतला आणि उराशी स्वप्न बाळगलं, हे हिंदवी स्वराज्य व्हावं. ते हिंदवी स्वराज्य संस्थापक महाराष्ट्राच्या आराध्य दैवत, जोपर्यंत या पृथ्वीतळावरती चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत ज्यांचं नाव पुसलं जाऊ शकत नाही, ज्यांनी कीर्ती केली म्हणून ज्यांना संबोधलं गेलं, यशवंत यशवंत कीर्तिवंत धैर्यवंत आणि शीलवंत, बत्तीस मनाच्या सोन्याच्या सिंहासनावरती आरूढ होणारा जगातला एकमेव राजा राजाधिराज राजे शिवछत्रपती महाराज, त्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने त्रिवार मानाचा मुजरा.
सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात, जात ही मराठ्यांची, ज्यांना पदवी ही बहाल करण्यात आली ते शूरवीर धर्मवीर संभाजी महाराज यांच्याही पवित्र स्मृतींना वंदन करतो. आधी लगीन कोंढाण्याचा आणि मग माझ्या रायबाचा असं ज्यांनी आपल्या रक्ताने अमर इतिहास लिहिला गेला ते शूरवीर नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पवित्र स्मृतींना वंदन वंदन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतोय. मराठी मनाचे मानबिंदू हिंदू हृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आज संपूर्ण देशामध्ये ज्या राजांचा जन्मोत्सवाचा कार्यक्रम साजरा केला जातोय, तीनशे चौऱ्याण्णव व जन्मोत्सव या संपूर्ण देशामध्ये साजरा केला जातोय, तो आपल्याही या ठिकाणी साजरा केला जातोय. तरी आज बिरवाडीमध्ये आज तिथीप्रमाणे हा शिवजयंतीचा उत्सव मागच्या एकोणीस फेब्रुवारीला तारखेप्रमाणे झाला आणि आपला आजचा हा तिथीप्रमाणे सर्व देशभर साजरा केला जातोय, तो मोठ्या भक्तिभावाने. आपणही आपल्या या शहरामधून भव्य दिव्य अशी पालखी मिरवणूक या शिवाजी महाराजांची घेऊन आपण इथपर्यंत येतो. आता यानंतर मला वाटतं आपलं व्याख्यान आहे ना, तो नाव काय, चरित्रावरती एक व्याख्यान देणार आहेत. व्याख्यान सगळ्यांनी ऐकावं की व्याख्यान आपल्याला शिवाजी महाराजांच्या चरित्रावरती काय सांगतायत. म्हणजे आम्ही अनेक वेळा सांगितलंय, राजांनी आपल्यासाठी पूर्ण आयुष्य दिलं, फक्त पन्नास वर्ष जगलेला आपला हा राजा कधीही मौज मजा मस्ती केली नाही. केवळ आपल्या या स्वराज्य स्थापनेसाठी आणि आपल्या या देश देव आणि यासाठी त्यांनी केलेलं. त्यानंतर आजचा हा दिवस आपल्यासाठी सोन्याचा दिवस आहे. आई जिजाऊ साहेबांनी राजे शिवछत्रपती महाराजांना जन्म दिला नसता तर आज तुमची आमची काय अवस्था झाली असती, एवढं फक्त डोळ्यासमोर आणलं तरी मला वाटतं बरंचसं काही आहे. परंतु अजून काही आमच्या लोकांना, शिवभक्तांना कळलंच नाही शिवाजी महाराज कोण होते आणि काय होते. कारण आम्ही नेहमीच सांगत आलेलो आहे की वर्षाच्या पासष्ट दिवस आपण आपले काम, नोकरी, व्यवसाय, धंदा सगळं करत असतो, पण ज्यांच्यामुळे आपण हे सगळं करतोय त्यांच्यासाठी एक दिवस, एक दिवस पण नाही, अर्धा दिवस तेवढा तरी द्यावा, ही आमची आपल्याला सगळ्यांना नम्रतेची विनंती असते. पण असो, जिथं पिकतं तिथं विकलं जात नाही आहे असं म्हटलं गेलेलं आहे. परंतु राजे शिवछत्रपती महाराजांचा चरित्र्याबद्दल जे आता व्याख्यानकार आपल्याला महत्त्वाच्या काही भाग सांगणार आहेत त्याचं तरी अवलोकन करावं असं आम्हाला वाटतंय. आमची थोडीशी धावपळ आहे, कारण मला आता महाडच्या मिरवणुकीला जायचं आहे, म्हणून मीच पहिली सुरुवात केलेली आहे. तर मंडळी, जे जे यामध्ये दरवर्षी सहभागी होत असतात त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देऊ इच्छितो आणि जे नाही याच्यामध्ये सहभाग घेतात त्यांना डबल धन्यवाद देऊ इच्छितो, कारण ते आमचा फक्त कार्यक्रम लांबून बघत असतात. पण मंडळी असं नाही आहे, कारण एक दिवस त्यातला काही वेळ फक्त या मिरवणुकीला आपल्याला द्यायचा आहे, त्यामध्ये पण आपल्याला काही लोकांना अडचणी निर्माण होतात, म्हणून आम्हाला सांगायचं आहे, बाकी काही नाही आहे. आज जवळजवळ शेकडो शिवज्योत घेऊन रायगडावरून कित्येक गावोगावी शिवभक्त निघून गेलेत रायगडावरून, की ज्यांनी रायगडावरून शिवज्योत पेटवल्यानंतर जिथे आपला गाव असेल त्याच ठिकाणी जाऊन त्या शिवज्योत दिलेल्या आहेत. तर अशा या अनुषंगाने आजचा हा कार्यक्रम, होळीचा सण झालेला आहे, पालखी काही सानेवरती बसलेल्या आहेत. उद्या मला वाटतं रंगपंचमी उद्या येणार आहे, शनिवारी शनिवारी आपली हिंदू धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे जी काय रंगपंचमी आहे ती मला वाटतं शनिवारी आहे. आणि आज हा शिवजयंतीचा कार्यक्रम, तर तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर.
तेच अंसपर कंदसिधी कंसपर त्यामलिच्छ बांसपर सेर शिवराज है, राम तुझराज है, राम तुझराज है, राम तुझराज है. हृदयात माऊली रयते सावली, गडगोट रावली शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, गडदुष्ट दुर्जना खली यंत्रणा, संतांचा रक्षक.